म्हणजे ते काय काय घडलं ते थोडक्यात सांगून आणि म्हणजे समिती स्थापन केली त्यांच्या वतीने ते समाजाला अपील करतील, समाजाला, त्यातल्या नेत्यांना, सगळ्यांना अपील करतील, बरोबर ना? हां डॉक्टर साहेब
थांब एक पाच मिनिटं येऊ राहिले. आम्हाला डेटा देशील देशील ना? मेमरी कार्ड देशील ना? येते कोणी आपलं घेणार होतो.
नाही कर चालू.
तुझं LIVE करून घे वाटलं, मग मला डेटा देशील ना?
हा.
ओके.
हे लावावं लागेल. नमस्कार. आज खरं म्हणजे कालच किंवा तीन चार दिवसामध्ये दोन तीन मीटिंग्स झाल्या आणि त्याचा विषय होता प्रामुख्यानं नऊ ऑगस्टचा जागतिक आदिवासी दिन. त्यानिमित्तानं वेगवेगळ्या संस्था असतील किंवा वेगवेगळ्या राजकीय नेते असतील यांनी आपल्या पद्धतीनं जागतिक आदिवासी दिन साजरा करायचा असं ठरवलं होतं, तसे निर्णय त्यांनी घेतलेले आहेत. पण मग काल आम्ही एक मिटिंग घेतली, त्या मिटिंगमध्ये किंवा खरं म्हणजे गेल्या वर्षाच्या कार्यक्रमानंतर आदिवासी समाजातूनच एक मागणी येत होती की सर्व समाजातील लोकांनी, मग ते राजकीय क्षेत्रातील असो किंवा इतर क्षेत्रातील, सर्वांनी एकत्र येऊन जागतिक आदिवासी दिन साजरा करावा आणि तो शिस्तबद्धरित्या, कुणाला त्रास होणार नाही, कुठल्या नियमांचं उल्लंघन होणार नाही अशा प्रकारे आणि आपली संस्कृती जतन करत आणि सर्वांना म्हणजे सर्व जे राजकीय नसतील अशा अराजकीय लोकांना सुद्धा त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होता येईल अशा प्रकारे समाजाच्या वतीनं तो कार्यक्रम आयोजित करण्यात यावा. आता यावर्षी खरं म्हणजे बरंच नियोजन झालेलं आहे, तरीसुद्धा कालपासून आम्ही प्रयत्न करतोय, सर्वांशी बोलणं झालं आहे. त्यात प्रामुख्यानं आमदार साहेब असतील, त्याचबरोबर माजी आमदार वैभवराव पिचड असतील, त्याचबरोबर अमितजी भांगरे असतील, मारुती मेंगाळ असतील, सतीशजी भांगरे असतील, या सीताबाई पथवे, कॉम्रेड तुळशीराम कातोरे, दीपकजी पथवे, ह्या सर्वांशी बोलणं झालं आणि सगळ्यांनीच मान्यता दिली की आपण एकत्र कार्यक्रम घेऊया, आम्ही त्यात सामील होऊ. फक्त एक वैभवरावने अशी अडचण सांगितली की आमचा दरवर्षी राजूरला कार्यक्रम असतो, त्यामुळे आम्ही अकोल्यात येतच नाही, त्यामुळे मग कदाचित आम्हाला वेळ मिळणार नाही यायला, परंतु बाकी जे अकोल्यात कार्यक्रमात येतात त्यांनी सगळ्यांनी सहभागी व्हायचं मान्य केलेलं आहे. त्या पद्धतीनं किंवा त्यानुसार आज बैठक घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये एक आम्ही कार्यक्रमाची उत्सव समिती एक फॉर्म केलेली आहे, ती अराजकीय आहे, आम्ही त्यातले राजकीय लोक त्या समितीत नसू आणि कार्यक्रमाचं नियोजन असं ठरलं आहे की एक इकडून मिरवणूक येईल, एक इकडून येईल असं न होता आपण मिरवणुकीचा सगळ्यांनी एकत्र यायचे आपल्या महात्मा फुले चौकामध्ये. त्या चौकातून मिरवणूक सुरू होईल आणि एक दोन अडीच तासात किंवा तीन तासात ती मिरवणूक संपेल. एक साडेतीन ते चार या दरम्यान बाजारतळावर यायचं आहे. बाजारतळावर आपण तिथे स्टेज असेल, तिथे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जातील आणि त्यानंतर काही प्रबोधनात्मक कार्यक्रम होतील आणि त्यानंतर कार्यक्रम संपेल. आणि याच्यामध्ये आपले जे नेते मंडळी आहेत, कोणी अन्ना अन्नदान करतंय, कोणी गाड्यांचं नियोजन करतंय, कोणी स्टेजचं नियोजन करतंय, आपापल्या पद्धतीने त्यांनी खर्च केलेलेच आहेत. परंतु फक्त या कार्यक्रमाला एक सूत्रीपणा यावा हा त्यामागचा उद्देश होता, कारण थोडासा उशीर झाला. पुढच्या वर्षी मात्र आपण वेळेवर त्याची बैठक घेऊ आणि सगळ्यांना एकत्र घेऊन आपण एकच कार्यक्रम करू. पण यावर्षी जरी प्रत्येकाचं नियोजन वेगळं असलं तरी त्यांनी सगळ्यांनी एकत्र यायचं मान्य केलं आहे आणि आपण मिरवणुकीचा मार्ग देखील निश्चित केला आहे, सांस्कृतिक कार्यक्रमाचं ठिकाण निश्चित केलं आहे. अशा पद्धतीनं आपलं सगळं एकवाक्यता झालेली आहे आणि सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं ठरलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि यानंतर खरं म्हणजे कार्यक्रमाबाबत ज्यात आपण समिती स्थापन केलेली आहे त्यांनी त्यात बोललेलं योग्य राहील, कारण आम्ही सगळे राजकीय लोकांनी थोडंसं अलिप्त राहायचं ठरवलेलं असल्यामुळे बाकीचे ब्रीफ करताना बाकी मंडळी आपल्याला ब्रीफ करतील अशी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. आज सर्व समाजातील कार्यकर्त्यांची बैठक झाली. त्याबाबत नऊ ऑगस्ट जागतिक दिनाचं नियोजन कसं करायचं, कारण प्रत्येक संघटनेनं वेगवेगळे नियोजन केलेलं आहे, त्यांची पूर्ण तयारी झालेली आहे, परंतु एकत्रित कार्यक्रम हा अकोले अकोले शहरामध्ये घ्यायचा म्हणून ही एकत्र बैठक बोलवली होती. ती त्याला उपस्थित असलेले सर्वांनी एक मान्य केलं की आपण एक कार्यक्रम घेऊ आणि सगळ्या सर्वांच्या विचारानं हा कार्यक्रम जागतिक दिन साजरा करू असं ठरण्यात. त्यामध्ये उत्सव कमिटी स्थापन केली. उत्सव कमिटीमध्ये काही नियम ठरवून दिलेले आहेत, त्या पद्धतीनं ते होईल व चारी बाजूला दि दिश चारी बाजूला कार्यक्रम येतात गे परंतु आता असं ठरलं की सर्वांनी महात्मा फुले चौकामध्ये जमायचं. नंतर साडेबारा वाजता तिथून रॅली सुरू होईल आणि ती साडेतीन ते चार वाजेपर्यंत बाजारतळावर स्टेजवर येईल. तिथे सांस्कृतिक कार्यक्रम आणि काही वक्त्यांची भाषणं होतील, अशा पद्धतीनं ठरलेलं आहे. म्हणून आम्ही सर्वांना विनंती करतो की आपण कार्यक्रमाला उपस्थित राहून सहकार्य करावं व आदिवासी जागतिक दिन चांगल्या पद्धतीनं साजरा करावा, आ असं साजरा करावा, असं सहकार्य करावं असं मी विनंती करतो. धन्यवाद.
डॉक्टर.
नमस्कार. आज तीस जुलै अकोले विश्रामगृहावरती अकोले तालुक्यातले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वच मान्यवर नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी एक चर्चासत्र भरवण्यात आलं होतं आणि या चर्चासत्रामध्ये वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची तयारी केली होती आणि तरी देखील असा एका एकाने तो कार्यक्रम करण्यापेक्षा आदिवासी दिन आहे आणि तो सर्वच आदिवासींनी मिळून तो केला पाहिजे. खऱ्या अर्थानं हा आदिवासींचा एक सण आहे, एक उत्सव आहे आणि त्याला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागू नये म्हणून आपण सर्व आदिवासी मंडळींनी काही शिस्त पाळण्याची गरज आहे. आदिवासींनी आपलं शूरपण, आपल्या रीती रिवाज, रूढी, परंपरा, जे काही आपलं चांगुलपण आहे ते चांगुलपण समाजाच्या पुढे सिद्ध करावं. आपलं बिभत्सपण कुठे येऊ नये यासाठी आपण सर्वांनीच सहकार्य करावं. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की हा कार्यक्रम कसा होणार आहे, कुठून कुठपर्यंत येणार आहे, तर त्याचं जी काही नियमावली ठरलेली आहे त्या नियमावलीची सर्वांनीच खबरदारी घ्यावी आणि हा कार्यक्रम अतिशय आनंदाने पार पडावा. हा कार्यक्रम केवळ आदिवासींचाच नाही तर या कार्यक्रमामध्ये तालुक्यातील आणि तालुक्याच्या बाहेरच्या देखील सर्व बहुजन मंडळींनी या कार्यक्रमामध्ये सामील व्हावं आणि हा कार्यक्रम अगदी व्यवस्थितपणे पार पडावा अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
सीताबाई ये
आवाहन कर ना सगळ्या समाजाला.
ये ये
एक स्त्री म्हणून बोला ना.
ये ना, ये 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 इथं पुढे इथं बस.
सर
येते.
सर.
हा सरांचं घे ना, तोपर्यंत सरांचं घ्या.
नमस्कार. खरं म्हणजे नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन प्रत्येक वर्षी अकोले तालुक्यामध्ये साजरा केला जातो, परंतु या कार्यक्रमाला व्यवस्थित शिस्त लागली पाहिजे आणि म्हणून आज या ठिकाणी राजकीय जोडे बाजूला ठेवून सर्वपक्षीय कार्यकर्ते, संघटनाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून एक विचारविनिमय केला. त्या विचारातून तालुक्याला एक चांगली दिशा मिळेल समाजामध्ये अशा प्रकारचा विचार झालेला आहे. आणि हा जागतिक आदिवासी दिन आदिवासी समाजाचा एक उत्सव आहे, खरं म्हणजे एक मोठा सण आहे. ज्या ज्या कार्यकर्त्यांना तालुक्यामध्ये येता येणं शक्य होणार नाही त्या प्रत्येक आदिवासी गावामध्ये पेसातील काही ग्रामपंचायती आहेत, त्या ग्रामपंचायतीमध्ये आदिवासी दिन साजरा केला गेला पाहिजे. त्यामध्ये आदिवासी क्रांतिकारक आहेत, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, बिरसा मुंडा आहेत, राया ठाकर आहेत, तंट्या भिल्ल आहेत, असे जे क्रांतिकारक आहेत त्या क्रांतिकारकांची माहिती त्या त्या गावामध्ये खरं म्हणजे शाळा असतील ती माहिती दिली गेली पाहिजे. आणि तालुक्यामध्ये आदिवासी कृती समितीनं जो जे नियम घालून दिलेले आहेत, सर्वपक्षीय या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, समाजापेक्षा कोणी मोठा नाही आणि म्हणून जे कृती समितीचे नियम आहेत त्या नियमांप्रमाणे नऊ ऑगस्ट हा आदिवासी दिन साजरा होईल. त्यामध्ये स्पर्धा नको आणि म्हणून ठरल्याप्रमाणे महात्मा फुले चौकामध्ये जी रॅली पहिली असेल तिचा प्रथम क्रमांकाने ती पुढे पुढे जाईल आणि ज्या नवीन नवीन ज्या रॅल्या असतील त्या त्या याला जॉईंट होतील.
जसे येतील तसे.
विशेष एक मला मुद्दाम सांगावंसं वाटतं की शक्यतो डी जे हा प्रकार रस्त्यावरती येणार नाही याची काळजी प्रत्येक कार्यकर्त्यांनी घ्यायची आहे. छोटी वाद्य असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, हे कार्यक्रम रस्त्यामध्ये दोन तीन ठिकाणी त्या स्पॉटवरती होतील आणि सांस्कृतिक कार्यक्रम जे आहेत ते सर्व बाजारतळावर होतील. आदिवासी कृती समिती तालुक्याची आहे, त्याचे नियम सर्वांनी पाळावेत अशी मी विनंती करतो. आणि हा जो प्रयत्न केलेला आहे की सर्व समाज हा एकत्र आला पाहिजे, मी सर्व आदिवासी समाजातील नेत्यांचे या ठिकाणी खरं तर आभार मानतो. दुसरी गोष्ट म्हणजे हा उत्सव जो आहे तो फक्त आदिवासी समाजाचा नाही, तर त्या उत्सवामध्ये आदिवासींबरोबर जे बिगर आदिवासी आहेत, बहुजन आहेत, सर्वांनी या उत्सवामध्ये सहभागी झालं पाहिजे अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो.
सीताबाई,
आपण सर्वजण नऊ ऑगस्टच्या नियोजनासाठी सर्वजण जमलो. काही जण गैरहजर राहिले, परंतु ते पण आपल्यामध्ये सामील आहेत, होणार आहेत आणि होतील. नऊ ऑगस्टच्या कार्यक्रमाची जी रूपरेषा आपण बनवली त्याप्रमाणे सर्वांना ते मान्य राहील, मान्य करावं ही माझी विनंती राहील. का की आपला सण आहे, आपला सर्वांचा आहे, आपण सर्वांनी मिळून तो साजरा करायचा आहे. त्यासाठी सर्वांनी व्यवस्थितपणे आपापली माणसं सर्वांना व्यवस्थित सांगून शिकून सग सर्वजण व्यवस्थितच कार्यक्रम करतील. आणि राजकीय जोडे सर्वांनी बाजूला ठेवून हा सण सर्वांचा आहे म्हणून सर्वांनी एकत्र येऊन उत्साह आणि कार्यक्रम साजरा करावा. बाकीच्या सर्व अल्पसंख्याक मंडळींना पण आपलं निमंत्रण आहे की कार्यक्रमासाठी सर्वांनी यायचं आहे. एवढं बोलते, थांबते.
ते थोडंसं प्रेस म्हणल्यानंतर थोडंसं प्रश्नोत्तर क्रम प्राप्त झाला म्हणून थोडंसं मग
आम्ही दोघं नाही उत्तर देणार. हे बघा, एक दोन तीन
हा, आम्ही देतो आवरा.
तुम्ही द्या
चार पाच, बरं तू पण दे, हा
ये ना.
मॅडम, मॅडम लावा ते माईकचं घ्या.
तुम्ही पण आहात.
मला नाही आलं तर तुम्ही सांगा.
मॅडम, काल या ठिकाणी अमित भांगरे यांची पत्रकार परिषद होणार होती, तुम्ही त्या पत्रकार परिषदेत हजर होते, परंतु तुमच्या समोपचाराने ते पत्रकार परिषद आज घ्यायची होती, कारण सगळ्या समाजाने एकत्र यावं ही त्यांची पण भावना होती, पण ते आज पण या कार्यक्रमासाठी उपस्थित नाही झाले.
हो हो हो
कसं पाहतात?
तरीसुद्धा ते कार्यक्रमाला हजर राहणार आहेत. माझा फोन झालेला आहे त्यांच्याशी की कार्यक्रमाला आम्ही उपस्थित राहू, काही कारणास्तव आम्ही थोडे बाहेर आहोत, आम्ही कार्यक्रमाला येणारच आहोत.
मारुती मेंगाळ यांना सुद्धा आम्ही संपर्क केला, त्यांना बी सांगितलं की समाजाचा कार्यक्रम म्हणून तुम्ही एकत्र आलं पाहिजे, कारण नऊ ऑगस्ट म्हणलं गेलं तर संपूर्ण तालुक्याचंच लक्ष नाही, पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष अकोले तालुक्यावर असतं.
महाराष्ट्र
सांस्कृतिक कार्यक्रम होतात, ते जनतेला पाहायला मिळतात, एक आनंदोत्सव होतो. परंतु त्यांचं म्हणणं असं आलं की आम्ही एक महिन्यापासून आम्ही याची तयारी करतो, एक महिन्याभरामध्ये आम्हाला कृती समितीने काहीच विचारलं नाही, मग आत्ताच का?
कृती समितीने विचारलं नाही म्हणजे कोणालाच विचारलं नाही की ते इथून मागं करत आले आणि सगळेजण एकत्र होतच होते. इथून मागं काही डबल कार्यक्रम झालेच नव्हते, त्यांच्याच पाठीमागं आम्ही सर्वजण येतच होतो. एकच कार्यक्रम होत होता. गेल्या वर्षी चुकून डबल कार्यक्रम झाला, तर तसं होऊ नये म्हणून आम्ही आज काल पुन्हा प्रयत्न केले आणि म्हणून आम्ही काल तुमच्याकडे बाईट वगैरे कुठला प्रयत्न केला नाही, थांबून घेतलं आणि आज सगळी काही रूपरेषा आम्ही ठरवली, त्याप्रमाणे कार्यक्रम व्हावा.
क्रमप्राप्तीप्रमाणे मारुती मेंगाळ यांनी पहिल्यांदा प्र पत्रकार परिषद घेतली, त्यानंतर दीपक पथवे यांनी पण पत्रकार परिषद घेतली, त्यानंतर डॉक्टर किरण लहामटे आमदार साहेब आहेत त्यांनी पण पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी पण सर्वांना आवाहन केलं की सर्व समाजाने एकत्र आलं गेलं पाहिजे. पण पत्रकार परिषद होत आहे, सेपरेट सेपरेट होत आहे. अलीकडचा जो समाज आहे, सर्वसाधारण समाज आहे, तो वर्ग सांगतोय की समाजाने एकत्र आलं गेलं पाहिजे, यांना फक्त मतासाठीच कुठंतरी पत्रकार परिषद घ्यायची आहे. कसं पाहतो?
त्या दृष्टीने
दोन महिन्यावर विधानसभा येऊन पोहोचलेली आहे,
त्यांच्या पद्धतीने ते बरोबर आहे, परंतु डॉक्टर लहामटेंनी मान्य केलं की आपण समाजाबरोबरच राहिलं पाहिजे. मताचं होईल काय व्हायचं ते, मतं ज्याची त्याची ज्याच्या त्यालाच मिळणार आहेत. कार्यक्रम एकत्र झाला तर त्याची रूपरेषा वेगळी होणार आहे, परंतु मतं एकमेकाची एकमेकाला येणारच नाही ना, याच्यात मताचा विषयच नाही. तीनशे पासष्ट दिवस यांना कुस्त्या मारायला रिकामे आहेत मतांसाठी, मग हे एका दिवसासाठी कुठं मतं राहिलीत? मतं जे
मग आज समाजाचा आजचा कार्यक्रम तर सगळ्यांनी एकत्र येणं क्रमप्राप्त होतं, मग ते का नाही?
ग
येतील येतील.
येतील येतीलच, यावंच लागेल,
नाही, सहभागी होणार होणार.
एकत्र येणार आहेत.
आमदार साहेब, आपल्यासाठी कित्येक आतापर्यंत नऊ ऑगस्टच्या याच्या काय मोठमोठ्या पद्धतीने इथं नऊ ऑगस्ट आदिवासी दिन साजरा झाला, परंतु पोलीस प्रोटेक्शन पाहिजे असं कधीच भीती नाही राहिली. पण ह्यावेळेस हे असं का संभ्रमावस्था झाली की मारुती मेंगाळ यांनी किंवा कृती समितीमध्ये असलेले लांगे साहेब आहे यांनी सोबत राहून एस पींना पत्र देण्यात आलं तर आम्हाला एक अतिरिक्त पोलीस यंत्रणा हवी, असं का प्रश्न होऊन निर्माण झाले?
तुम्ही होते सोबत.
तसा कुठलाही प्रश्न अकोले तालुक्यात निर्माण झाला नाही.
अकोले तालुका, अकोले तालुक्याची संस्कृती खूप आगळी वेगळी आहे. हा पुरोगामी अकोले तालुका एकमेकाच्या हातात हात घालून कायम काम करत राहिला आहे. इथं कधीही जातीय द्वेष किंवा कुठलं तसं झालं नाही. आणि कदाचित त्यामागचा हेतू त्यांचा वेगळा असेल की एवढा नऊ दहा हजार सगळे तरुण इथं येत आहेत, कदाचित ह्या वेळेला अजून त्याच्यापेक्षा जास्त सगळी मंडळी येणार आणि जर पंधरा वीस हजार लोक ह्या तालुक्यात येणार तर त्याच्या कंट्रोलिंगसाठी कदाचित त्यांना वाटलं असेल की जर अतिरिक्त पोलीस दल आलं तर सोयीचं जाईल. त्यांनी त्यांच्या पद्धतीने विचार केला आहे, पण त्याचा असा बाकीच्यांनी असा वेगळा अर्थ काढण्याचं काही कारण नाही.
एक आदिवासी दिनाच्या व्यतिरिक्त पत्रकार परिषदेव्यतिरिक्त एक माझा सवाल आहे. काल याच ठिकाणी अमित भांगरे यांची पत्रकार परिषद होती, ती कॅन्सल झाली, पण लगेचच तालुक्याचे जे शिवसेनेचे नेते त्यांची तालुक्याची या ठिकाणी बैठक झाली. त्यांचं म्हणणं असं आलं का हे तिकीट आम्हाला मिळावं, आपण कसं पाहता?
आज ही जागतिक आदिवासी दिनाची बैठक आहे आणि आम्ही सर्वांनी ठरवलं आहे की तीनशे चौसष्ट दिवस राजकारण करायचं, एक पासष्टावा दिवस, तीनशे पासष्टावा दिवस आहे हा समाजासाठी द्यायचा. त्यामुळे याचं उत्तर आपण कधीतरी देऊ.
आणि तो महाविकास आघाडीचा विषय आहे, सांगा ना, आमचं नाही म्हणून,
नाही, तसं नाही म्हणणं.
हा म्हणजे माहितीचा नाही, महाविकास आघाडीचा विषय.
नाही, परत तो पक्ष आला ना, हा गट आणि तो गट.
अच्छा,
त्यापेक्षा इथं आम्ही राजकीय नेते म्हणून सगळे इथं आलोय, खरं तर समाजासाठी एकत्र आलोय आणि बाकीचे पण येतील.
सामाजिक.
असं काही नाही की जागतिक आदिवासी दिन नऊ ऑगस्ट जवळ आला की दोन तीन महिन्यापासून सगळ्यांना त्याचे वेध लागतात. खरी सुरुवात ही लांगी साहेब आणि काय आदिवासी कृती समिती, तुम्ही वीस पंचवीस वर्षापूर्वी पाहत असाल तर त्यांना एक कॉलेजची मुलं घेऊन, इथली स्थानिक घेऊन हा दिवस सुरू झाला. आज त्याचा मोठा वटवृक्ष झाला आहे आणि आपली आमची सगळ्यांची बांधिलकी आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली ज्यांनी या रोपटं लावलं तर त्यांच्या नेतृत्वाखाली हा आदिवासी जागतिक दिन विदाऊट राजकारणाचा होईल, समाजाच्या हितासाठी होईल, तालुक्याची संस्कृती जोपासणारा होईल, असा आमचा प्रयत्न राहणार आहे.
अगदी शेवट, आदिवासी दिन हा तालुक्यासाठी एक वेगळं भूषण आहे. या निमित्ताने एक सर्व समाजाला, बहुजन समाजाला किंवा अकोले तालुक्याच्या सर्व लोकांना तुम्ही काय आवाहन कराल या निमित्ताने?
सर्वांनी ह्या दिवशी सामील व्हायचं आहे, कारण जो क्रांतीचा इतिहास राघोजी भांगरेंनी इथं रचला त्याच्यामध्ये सगळेच जण होते. कारण बंड हे दोन चार जिल्ह्यांमध्ये हे बंड चाललं, महाराष्ट्राला देशाला आदर्शवत बंड आहे ते, आणि म्हणून हा क्रांतीचा इतिहास ह्या अकोले तालुक्याला आहे आणि त्याचा प्रत्येकाला अभिमान आहे. त्यामुळं सगळ्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग व्हावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. कुणीही या कार्यक्रमाला गालबोट लावू नये, कुणीही याच्यामुळं कुणाला त्रास होईल असं वागू नये, ही आमची सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
डीजे संपूर्ण बंद केलेत, आपण आव्हान केलंय का कुठेतरी बँड पथक असावं, परंतु आव्हानात्मक म्हणलं गेलं तर सगळ्या बाजूनी मारुती मेंगाळ सांगताय का पासष्ट डीजे आम्ही वेगवेगळ्या विभागातून आणतोय. थोडंसं काय आव्हान किंवा उद्या हे थांबलं पाहिजे, याच्या वादविवाद नाही झाले पाहिजे, काय सांगाल?
नाही, त्यांच्याशीही माझं बोलणं झालं आहे. तर त्यावेळेला त्यांनी म्हटलं की डी जे गावागावात दिलेत त्यांनी, की गावागावात सकाळी आता नऊ ऑगस्टची गेल्या वर्षी पण कलेक्टर महोदयांनी सुट्टी जाहीर केली होती, ह्या वर्षी पण सुट्टी जाहीर होणार आहे. सकाळी दहा वाजेपर्यंत गावागावात कार्यक्रम करायची, शाळांमध्ये आदिवासी जागतिक दिन साजरा करायचा आणि त्याच्यानंतर दुपारी तालुक्याच्या ठिकाणी यायचं. तर मला वाटतं त्यांनी असं सांगितलं की मी जे डी जे आहेत ते डी जे घेऊन जरी तालुक्यापर्यंत आले तर ते डी जे मिरवणुकीमध्ये सामील होणार नाही, ते तिकडच्या तिकडे लावून दिले जातील. आणि शेवटी पोलीस प्रशासन आहे, तो त्यांचा निर्णय घेणार आहे आणि नियम सगळ्यांना सारखे आहेत.
यानंतर आता कोणाची पत्रकार परिषद वगैरे होणार नाही, फक्त आणि फक्त आदिवासी दिन कृती समितीतर्फे मनवलं जाईल.
हां, आणि ज्या काही माझ्यासह सगळ्यांना जी नियमावली ठरवली उत्सव समितीनं, तिचं लेखी पत्र येणार आहे, त्या नियमावलीचं सगळे पालन करतील असं वरिष्ठांचं म्हणणं आहे, तर ते आम्ही पालन करूया.
तर मी बोलतो.
बोल ना, याला बोलायचे.
गँग बसली मागे त्याच्यामुळे.
नंतर करा ना काय मग.
राहू दे, राहू दे, काय काय
जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा व्हावा आणि आदिवासी समाज अकोले तालुक्यामध्ये ही क्रांतीवीरांची भूमी आहे. क्रांतीवीर राघोजी भांगरे असतील, क्रांतीवीर रामजी भांगरे असतील, बाळा पिचड असतील, या तालुक्याला एक वेगळं असं महत्त्व प्राप्त झाले आहे.
राय राया ठाकर, लक्षा ठाकर.
रा या ठिकाणी आदिवासी समाजामध्ये एक महादेव कोळी समाज असेल, ठाकर समाज असेल, भिल्ल समाज असेल किंवा कातकरी समाज असेल किंवा इतर पंचेचाळीस जमातीचे आदिवासी समुदाय या ठिकाणी वास्तव्य करतो. कुठल्याही जमातीचा म्हणजे एखाद्या जमातीचा आग्रह न करता सगळे एका झेंड्याखाली आणि एका ठिकाणी कार्यक्रम होईल असं या ठिकाणी कृती समितीच्या वतीनं, उत्सव समितीच्या वतीनं या ठिकाणी जाहीर करण्यात आलं. मी एवढंच सांगेल की गेली बिरसा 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 ब्रिगेड सह्याद्रीच्या वतीनं बरेच आमचा आग्रह होता की या ठिकाणी आदिवासी दिन जर साजरा होत असेल, तालुक्यात जर साजरा होत असेल तर हा एका झेंड्याखाली आणि एका व्यासपीठावर व्हावा. कुणी संघटना किंवा बाकीचे राजकीय पक्ष वगळता एक दिवस सगळ्यांनी एकत्र यावं आणि आदिवासींच्या हक्क, अधिकार आणि सांस्कृतिक मूल्यांविषयी बोलावं. जसं की आपले ठाकर समाजामध्ये कांबळ नृत्य असतील, वेगवेगळे नृत्य असतील, लेझिम पथक असतील आणि या ठिकाणी आदिवासी सांस्कृतिक नृत्य असेल, पेहराव असेल किंवा या ठिकाणी चांगल्या प्रक प्रकारे जे आदिवासींचं एक व्यासपीठ तीनशे पासष्ट दिवसापेक्षा एका दिवसाला एवढं महत्त्व आहे की युनोने जर आदिवासी दिन साजरा करण्यासाठी दिला असेल तर तो कशासाठी, त्याचा उद्देश काय आणि आदिवासींच्या अधिकाराविषयी जर या ठिकाणी बोललं गेलं पाहिजे. आणि आदिवासीच्या विद्यार्थी असेल किंवा युवक असतील किंवा आदिवासी समाजावर जी बोगस घुसखोरी आहे किंवा इतर अनन्य प्रश्न असतील त्याविषयी जनजागृती झाली पाहिजे. आणि आदिवासी समाज पुढे पुढे जाऊन वा जी संस्कृती आहे ती सांस्कृतिक मूल्य आहे, ऐतिहासिक वारसा आहे, क्रांतीवीरांचं या तालुक्यासाठी जे योगदान आहे ते योगदान पुढं सांस्कृतिक टिकलं पाहिजे आणि हा वारसा तालुक्याने पुढं पुढं नेला पाहिजे. यासाठी सगळ्या समाजाने, आदिवासी समाजाने एकत्र आलं पाहिजे. कुणीही भेदभाव करत नाही, सगळ्यांना आव्हान करणं केलं गेलेलं आहे. लहामटे साहेब असतील, तळपाडे साहेब असतील किंवा इतरही राजकीय नेत्यांशी संपर्क झालेला आहे, इतरही संघटनांशी संपर्क झालेला आहे. मी बिरसा ब्रिगेडच्या वतीनं किंवा आदिवासी समाजाच्या वतीनं एवढीच इच्छा व्यक्त करतो की सगळ्यांनी एकत्र या, आदिवासी दिन मोठ्या उत्साहाने साजरा करा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आदिवासी समाज हा कृतिशील आहे, स आदि संवेदनशील आहे. आदिवासी स समाजाला बाधक अशा कोणत्याही गोष्टी करू नये. आदिवासींची सांस्कृतिक, वैचारिक, सांस्कृतिक गोष्टी जपत आदिवासी दिन साजरा झाला पाहिजे, एवढंच व्यक्त करतो आणि थांबतो. जय आदिवासी.
बस बस.